नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण पाच मिनिटात तयार होणारी टोमॅटो चटणी Recipe येथे पाहणार आहोत. तीही कच्च्या टोमॅटोची आणि सर्वांच्या आवडीची अशी टिफिन Recipe आहे. लहानापासून थोरापर्यंत सगळ्यांच्या आवडीची अशी ही टोमॅटोरेसीपी मी सर्व टिप्ससह तुमच्याबरोबर शेअर केली आहे, तर Recipe नक्की पूर्ण पहा. हे पहा, त्यासाठी येथे मी पाच गावरान कच्चे टोमॅटो घेतलेले आहेत. गावाकडे या टोमॅटोला गाभुळे टोमॅटो असे म्हणतात, म्हणजे जास्त कच्चेही नाहीत आणि जास्त पिकलेले नाहीत, अशा पद्धतीचे हे टोमॅटो आहे. चटणीसाठी आपण मध्यम आकाराचा एक कांदा बारीक असा कट करून येथे घेतलेला आहे. कोथिंबीर सर्वप्रथम धुवून नंतर कट करून घेतलेले आहे. आता आपल्याला सर्वप्रथम येथे टोमॅटो छान असे कट करून घ्यायचे आहेत. हे पहा, सर्वप्रथम पुढचा भाग या पद्धतीने कट करून घ्यायचा. नंतर आपल्याला ह्या टोमॅटोच्या मोठ्या मोठ्या अशा फोडी करायच्या. टोमॅटोच्या फोडी नेहमी चटणी करताना मोठ्या ठेवायच्या, कारण की बारीक जर कट केला तर चटणीचा गाळ होतो आणि ते खाण्यासाठी छान अशा लागत नाही. हे पहा, अशा पद्धतीने मोठ्या मोठ्या फोडीमध्ये आपल्याला हे सर्व टोमॅटो कट करून घ्यायचे आहे. आता दुसरे सर्व टोमॅटो सुद्धा मी याच पद्धतीने कट करून घेत आहे. येथे आपले सर्व टोमॅटो छान असे कट करून झाले, छान मोठ्या अशा फोडी करून घेतला. आता गॅसवर एक कढई ठेवून झटपट आपल्याला चटणी येथे तयार करून घ्यायची. चार पळ्या तेल घालून घेतले. तेल छान तापल्यानंतर एक चमचा मोहरी यामध्ये घालून घेतली. मोहरी छान तडतडल्यानंतर आपल्याला एक चमचा जिरे यामध्ये घालून घ्यायचे. जिरे छान फुलल्यानंतर एक चमचा हळद पावडर यामध्ये घालून घेतली. आता आपल्याला कट करून घेतलेला कांदा यामध्ये घालून घ्यायचा आणि छान लालसर असा होईपर्यंत हा सर्व आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा छान लालसर परतल्यानंतर चटणीची चव अजून छान अशी लागते आणि कांदा थोडा चिरताना मध्यम चिरायचा. चटणीसाठी आपण जेव्हाही कांदा चिरतो एक तर मध्यम किंवा मोठा चिरावा, त्यामुळे चटणी खाताना छान अशी कांद्याची टेस्ट लागते. आता येथे आपला कांदा छान असा परतून झाला. आता आपल्याला यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. हे पहा, टोमॅटो हा कट करण्यापूर्वी धुवून घ्यायचा. कट केल्यानंतर कधीही टोमॅटो धुवून घ्यायचा नाही, नाहीतर त्यामधला आंबटपणा निघून जातो व टोमॅटोची चटणी एकदम फिक्की अशी लागते. जर तुम्हाला चटणी आंबट नको असेल तर एक चमचा साखर यामध्ये नक्की घाला. हे पहा, आता येथे आपल्याला टोमॅटो छान असे परतून घ्यायचे. आता टोमॅटो झटपट असा मऊ करायचा असेल तर त्यामध्ये आपल्याला झटपट असं सर्व मीठ घालून घ्यायचं. टोमॅटोवर मीठ गेल्यामुळे टोमॅटो लवकर असा मऊसर होतो किंवा लवकर मऊ पडतो आणि शिजला जातो. त्यामुळे अवघ्या पाच मिनिटात आपली चटणी Recipe तयार होते.
आता टोमॅटो आपला छान असा परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमच्याच्या प्रमाणात गरम मसाला पावडर घालून घ्यायचा आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये हिरवं वाटण सुद्धा घालू शकता. येथे गरम मसाला जास्त असा तिखट असल्यामुळं मी एका चमच्याच्या प्रमाणात घातलेला आहे. तुम्हाला तिखट कसं हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरची किंवा मसाला यामध्ये घालू शकता. हे पहा, हे सर्व छान असं मिक्स झालं. आता आपल्याला यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. कट करून घेतलेली कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची आणि हे सर्व आपल्याला मंद गॅसवरच फोडणी करून घ्यायची. तुम्ही पाहू शकता की हळूहळू आता टोमॅटोच्या चटणीला पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. जशी जशी ही परतत जाईल किंवा शिजत जाईल तसं तसं याला पाणी सुटत जातं व त्यामुळे आपल्याला टोमॅटोच्या चटणीला पाणी घालायची अजिबात गरज पडत नाही. तुम्ही पाहू शकता की हळूहळू पाणी सुटायला सुरुवात झाली. आता यावर झाकण ठेवून आपल्याला दोन ते तीन मिनिट छान असे शिजून घ्यायचं. दोन मिनिटांनी झाकण काढल्यावर तुम्ही पाहू शकता की टोमॅटो चटणी छान अशी आपली शिजत आहे आणि पाण्याचं प्रमाण अगदी असं योग्य आहे. परंतु एक ते दोन मिनिटांनी टोमॅटोच्या चटणीचं झाकण काढून पाहायचं की चटणी कशी शिजली. हे पहा, चटणी आपली छान अशी शिजत आलेली आहे आणि मऊही पडलेली आहे. आता यामध्ये अर्धा वाटीच्या प्रमाणात शेंगदाणा कूट येथे घालून घेतलेला आहे. चटणीमध्ये शेंगदाणा कूट नाही घातला तरी ती छानच लागते, परंतु मुलांनी खाण्यासाठी येथे मी अर्धा वाटीच्या प्रमाणात शेंगदाणा कूट घालून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता की छान असा मिक्स झाला आहे. टोमॅटोही आपले येथे छान शिजला आहे. अजून एक ते दोन मिनिट छान अशी आपल्याला ही चटणी शिजून घ्यायची आहे. जर तुम्हाला पाणी हवा असेल तर थोडंसं अर्धा वाटीच्या प्रमाणात यामध्ये पाणी घालून घ्यायचं, परंतु येथे मी पूर्ण सुकी अशी करणार आहे. हे पहा, या पद्धतीने आपली चटणी छान अशी तयार झाली. आता येथे आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा. या पद्धतीने आपली कच्च्या टोमॅटोची चटणी Recipe येथे तयार झाली. आता यावर कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि गरमागरम भाकरी चपातीबरोबर ही Recipe सर्व करायची. वरण भाताबरोबर आणि खिचडीबरोबर सुद्धा ही छान लागते. टिफिनला देण्यासाठी अतिशय झटपट अशी तयार होते, तर नक्की करून पहा. तुम्हाला आजची माझी ही Recipe कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.